Camera Kalam आणि Content या पॉडकास्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत एप्रिल मे 99 या चित्रपटाचे अख्खी टीम माझ्यासोबत आहे आज आणि ते लवकरच चित्रपट प्रकाशित होणार आहे. तर सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की या चित्रपटाची थीम काय आहे?
या चित्रपटाची थीम आहे तुमच्या आठवणीचा प्रवास, तुमच्या आठवणीच्या आठवणी. हा एप्रिल मे 99 या सिनेमाचा प्रवास थीम आहे.
हे चित्रपट बनवण्यासाठी तुम्हाला इन्स्पिरेशन कुठून मिळालं, म्हणजे काय विचार होता आधी?
माझा भाऊ रोहन मापुसकर, त्यांनी ही कथा लिहिली आहे आणि तोच या सिनेमाचा दिग्दर्शक आहे आणि त्यांनीच मला इन्स्पायर केलं की ही स्टोरी आपण सगळ्यांना सांगायला पाहिजे. आणि आम्हाला वाटलं ॲज अ प्रोड्युसर संजय दावरा आणि मी आणि आमची इतर प्रोड्युसिंग टीम की ही कथा आजच्या जनरेशनला सांगणं महत्त्वाचं आहे आणि सगळ्यांना ती आवडेल अशी ती स्टोरी आणि तशी तशी ती फिल्म झालेली आहे.
ओके सर, तुम्हाला काय वाटतं चित्रपटाबद्दल?
राजेश सर म्हणाले तसंच आहे ते की रोहनला ही गोष्ट सांगावीशी वाटली आणि आम्ही मग त्याच्या पाठीशी निर्माते म्हणून उभं राहिलो. मला असं वाटतं की आपण म्हणतो की आपल्या मातीतली गोष्ट आपण सांगितली पाहिजे मराठी प्रेक्षकांना मराठी सिनेमाद्वारे. त्या अर्थानं हा सिनेमा अगदी परिपूर्ण आहे आणि या अनुभवाच्या गोष्टीसाठी सगळे लोक उत्सुक आहेत बघण्यासाठी, असंही मला असं वाटतं. सगळ्यांनी जरूर जेव्हा सिनेमागृहात हा सिनेमा लागेल लवकरच, तेव्हा त्यांनी आवर्जून पाहावा.
नक्कीच सर, मला पण एक्साइटमेंट आहेच बघायची.
Thank you so much.
आपल्यासोबत काही बालकलाकार पण आहेत ज्यांनी लीड रोल निभावलेले आहेत मूवीमध्ये, तर त्यांच्याशी आपण बोलूयात. काय वाटतं तुला?
आधी thank you आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि पॉडकास्ट हा शूट केल्याबद्दल. आणि माझ्या रोलबद्दल सांगायचं झालं तर मी प्रसादचं कॅरेक्टर करतो आहे. माझं नाव श्रेयस थोरात. आणि आपल्या फिल्मबद्दल सांगायचं झालं तर आपली फिल्म ही एक बँक आहे ज्याच्या लॉकरमध्ये बालपण जपून ठेवलं आहे. तर आपली ही बँक ऑफ बालपण जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही थिएटरमध्ये या आणि एन्जॉय करा आपली फिल्म.
नक्कीच.
नमस्कार, माझं नाव सजिरी जोशी आणि मी या फिल्ममध्ये जाई हे पात्र साकारलं आहे. आणि आम्ही सगळ्यांनी ही फिल्म एकत्र 25-30 दिवस श्रीवर्धनात शूट केली आणि आम्हाला 99च्या दशकातले सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आम्हाला जगता आल्या. आणि तेच आता तो जो आमचा अनुभव आहे तो आता आपला अनुभव होणार आहे. तर हीच आपली फिल्म सगळ्यांनी बघायला यावं हीच इच्छा आहे. म्हणजे मुलांपासनं त्यांच्या पालकांपर्यंत, पालकांपासनं त्यांच्या पालकांपर्यंत सगळ्यांनी बघावी अशी ही फिल्म आहे.
नक्कीच जाई.
नमस्कार, मी आर्यन मेंघजी. मी आपल्या चित्रपटात कृष्णा कामेरकरची भूमिका साकारतोय.
चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर आत्ता जे जास्त फिल्म्स बनतात, एक तर थ्रिल किंवा रोमॅन्टिक किंवा कॉमेडी, असं गरजेचं नाही सगळ्यांनाच रिलेट होतील, पण आपली फिल्म एप्रिल मे हा असा टॉपिक आहे जो सगळ्यांच्या लाईफचा एक जवळचा टॉपिक आहे आणि तो प्रत्येकाला रिलेट होईल असा आहे. आपण दुसऱ्यांच्या लाईफविषयी बरेच फिल्म्स किंवा रील्स वगैरे बघतो, पण हे एप्रिल मेमध्ये तुम्हाला तुमच्याच लाईफविषयी किंवा तुम्हालाच रिलेट होणारे असे बरेच इमोशन्स, तुमच्या आठवणी, तुमचं सगळं काही, म्हणजे एकंदरीत तुमचं पूर्ण आयुष्य तुम्हाला एप्रिल मे 99मध्ये तुम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळेल. त्यामुळे चित्रपटात जाऊन नक्की बघा.
नक्कीच.
नमस्कार, मी सई ब्रह्मे. मी श्रद्धाची भूमिका साकारली आहे. तर मला असं वाटतं की आत्तापर्यंत एप्रिल मे या टॉपिकवर, या कॉन्टेंटवर कोणी फिल्म केली नव्हती, ती रोहन सरांनी केली. सो ह्याच्यामध्ये प्रत्येक असं इमोशन्सचं मिक्सचर आहे. हसू पण येतं, रडू पण येतं, आठवणी पण आपल्याला मेमोरेबल डेज आपले आठवतात. सो मला असं वाटतं की सगळ्यांनी ही फिल्म नक्की बघायला पाहिजे आणि त्याचा अनुभव घेतला पाहिजे.
नक्कीच.
नमस्कार, माझं नाव मंथन आनंद काणेकर. मी सिद्धेश कर्डेची भूमिका साकारतो एप्रिल मे 99मध्ये. मला असं वाटतं की मैत्री सूर्यासारखी असते. जेव्हा आपल्याला हवं तेव्हा उजेड असतो, आपल्याला हवं तेव्हा अंधार असतो. मित्राला म्हणजे मैत्रीमध्ये काय असतं की बाबा ठीक आहे, तुझा काय प्रॉब्लेम आहे का? सो ठीक आहे, आपला मैत्री म्हणजे तुझा प्रॉब्लेम माझा प्रॉब्लेम, तुझं दुःख माझं दुःख, तुझं सुख माझं सुख. सो मला असं वाटतं की आपला जो चित्रपट आहे ना तो सगळं मीन्स मिक्सचर आहे. त्यात इमोशन्स आहेत, त्यात हॅपीनेस आहे, त्यात एन्जॉयमेंट आहे, त्यात आम्ही जी ऑनसेट केलेली मजा आहे, विहिरीत पोहणं, सायकल चालवणं, भरपूर काही काही आहे त्यात. आणि सांगायला आवडेल की पिक्चर नक्की बघा, एप्रिल मे 99. Thank you.
Sir, तुम्ही या काळात उन्हाळ्याच्या सुट्ट्या जगून तुम्हाला काय वाटतं? नॉस्टॅल्जिक फील झाला म्हणजे या काळात आत्ताच्या, म्हणजे रिसेंट
ह्या काळात की त्या काळात? नाही, मी मिस करतो. मी माझ्या सुट्ट्या खूप मिस करतो, कारण की मला खरंच खूप आवडायचं विहिरीत पोहायला, वाळूवरती गरम जरी असेल तरी त्याच्यावरती चालायला, आणि ती गरम लागलेली वाळूमध्ये मग समुद्रामध्ये त्या लाटांमध्ये आपले पाय ठेवून त्याच्यातनं त्या वाळूचे क्षण जे ओढून घेणाऱ्या त्या सगळ्या समुद्राच्या त्या माझ्या आपल्या फिल्मच्या आठवणीत अशा आहेत. मला आवडेल तो काळ जगायला आवडेल खूप जास्त लेवलला.
तुम्हाला श्रोत्यांना काय सांगायचं सर?
मला प्रेक्षकांना सगळ्यांना सांगायला आवडेल की हा चित्रपट गृहात जाऊनच सिनेमा बघा, कारण की ह्याच्यामध्ये आमच्या जशा आठवणीत तशा तुमच्याही आठवणीत, आणि ह्या आठवणींच्या प्रवासामध्ये मला असं वाटतं की त्याला वयाची अट नाही आहे. आजोबा त्याच्या वडिलांना घेऊन आजोबा त्याच्या मुलाला घेऊन जातील, नातवाला घेऊन जातील, वडील त्यांच्या मुलाला घेऊन जातील. आणि मला असं वाटतं की ह्या चित्रपटातून ना प्रत्येकाला ज्याला गाव नसेल त्याला गावही मिळेल, ज्याला आजी नसेल त्याला आजी मिळेल, ज्याला काका नसतील ते काकाही मिळतील. कारण की ह्याच्यामध्ये त्या सगळ्या नात्यांचा एक वास आहे आणि तो पूर्ण प्रवास जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर मला असं वाटतं की एप्रिल मे 99 हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित होईल तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. दुसरं, बुक माय शोवरती जाऊन एप्रिल मे 99 नावाने सर्च करा आणि आम्ही इंटरेस्टेडवरती क्लिक करा.
तिसरं, IMDb नावाचं एक छोटंसं ॲप आहे ज्याला म्हणतात international movie database. त्याच्यावरती वॉचलिस्टमध्ये जाऊन तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. Thank you so much.
Okay, नक्कीच सर. हे गावाची जी परंपरा आहे आणि जी लहानपणाची आपली संस्कृती आहे ती या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला दाखवायला मिळेल. आणि खरंच मी पण या मूवीशी खूप रिलेट करू शकते, कारण मी स्वतः गावाकडची आहे आणि पुण्यात येऊन मी ते जगते. तर मला असं झालं की मला पण आता गावाला जायचं आहे, आता सुट्ट्या चालू आहेत माझ्या पण, आणि मलाही ते जीवन जगायचं आहे असं मला झालं आहे कुठे ना कुठेतरी. तर आता मी भलेही घरी नाही जाऊ शकले, पण नक्कीच चित्रपटात जाऊन चित्रपटगृहात
AprilMay99.
बघेल. Thank you so much आणि तुम्ही पण बघा.